सकाळचं सव्वा पाच झालं, पालखी बघायला उठली सकाळ. चिकनी चिकनी पोर माझी, चिकनी चिकनी पोर. हॅलो गाईस, तर गुड आफ्टरनून. आफ्टरनूनला आमची सकाळ झाली आणि या वर्षी मी इकडंच आहे, कारण की आज आहे गणेश जयंती आणि आम्ही आई इकडं लागली माझ्या पिलूला. कशा दिसते माझा बाबू, कशा दिसते यो बाबू, चिकना चिकना. आणि आम्ही आहे ना आता निघलो पहिले जाऊ इथं, कारण की मम्मींचं दरवर्षी गुलाबजाम असतं आणि यांचे नवसाचं, कारण की आमच्या इथं पण पहिला गणपती होता, नवसाचं होतं, मग ते नवस संपला तेव्हा बंद झालं. आणि आता आहे ना आम्ही मम्मीचा आणि हिचा फोटो काढतो आणि आम्ही निघू जावाला. तर चलो, आणि आम्ही आहे ना आता देवला आलो पाय पडायला बाप्पाचे. पाणी नाही पण आज नाही पाणी पाणी आणायचं आहे. आणि आम्ही आहे ना आता चाललो दुसरं इथं पाय पडायला. त्याच्यात आहे ना सगळ्यांच्याकडून पाय पडून निघलो घर जावला. शेंबडा पिंचू व शेंबडा पिंचू यो पक्का आहे डॉन, यो यो पक्का खळा बाई खळा शाला नलतय नुसता. गरमी झाल्यावर नलतय, माणसा बघल्यावर नलतय.
गुड इव्हनिंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही इव्हनिंगला ब्लॉग चालू केला, गणपती गणपती बघून झालेले आमचं सगळं. आणि आम्ही घाई घाई निघलो, म्हणजे एक दोन तिघं जण आम्ही घाई घाई निघलो, कारण की आत्ता चाललो आम्ही परिदादांची गाडी आणायला. आम्ही नवीन गाडी घेतले हजार सी सीची, हजार सी सी येणार आपली हो, नवीन आम्ही हजार सी सीची निंजा घेतले, ती आणायला चालले.
निंजा निंजा
निंजा ब्लॅक निंजा घेतले आम्ही एक हजार सी सीची, ती आणायला चाललो ना. सकाळपासून पायाचा तुतोराच पडला डायरेक्ट. जे ट्रॅफिक ते ट्रॅफिक ना अमोल, असा ना जीवा जीवा आलता जीवावर डायरेक्ट एवढा हंद्याला जोरान दे.
परत नाही तर बोल
कानान घेतल्या बाईला. ए हे माहिती कोण येत
कोण आहे तो? त्याला उरवला असता ना मी जरासा धक्का दिले असता तो नेलतीच तासला त्याच्या मी.
जरासा त्याला त्या धक्का द्यायलाच पाहिजे होता त्याला. ना बा बाब्याला नको नेऊ टचला.
बाब्या बघ. आय शपथ, इकडे बघ.
आम्ही आता निघलो जायला पनवेलला. तर दाखवतो तुम्हाला आमची ब्लॅक ब्युटी, बघत राहा तुम्ही, नक्कीच तुम्हाला ब्लॅक ब्युटी दाखवतो आम्ही. पहिले वेगळी चॉईस केली, त्यानंतर वेगळी केली, मग त्यानंतर डायरेक्ट हजार सीसीची घेतली आम्ही. अरे <laughs> चला डायरेक्ट आता पनवेलला भेटू. त्याच्या पहिले हारबीर घ्यायला थांबू आम्ही. आम्ही आता आहे ना हार घ्यायला आलतो, हार पण घेतलं आणि नारळ घेता. आता मार्केटला होतो हार घ्यायला. दीडशे रुपये दे. हा. आम्ही आहे ना पोचलो गाडी घ्यायसाठी इकडं. तर तुम्हाला आता मी गाडी दाखवतो, त्यांची प्रोसेस चालू आहे आतमध्ये. ह्याला ऊन कुठे दावरा हो, लाईटीचा लाईटीचा येतंय. तुम्हाला मी गाडी दाखवतो आमची, थांबा. हजार सीसीची गाडी दाखवतो. फोर आता फोर, चल. आईला त्यांना चालले आमची डोक्यावर पोराची बारी आणली तुम्ही. चला झाला पोरला पूजा बिजा घरी करू. आता नारळ फोडून चालवले आम्ही, पूजा घरी होणार. राहून दे, राहून दे, चल घ्या चावी, चला द्या चावी घ्या. बा आमची हजार सीसीची गाडी. हा पार्किंग कवर. या हजार सीसीची आमची गाडी कशा आहे गणित. नवीन घेतली नवीन. ही लाईटी मुलं आम्ही ही गाडी घेतली मेन. आ विघ्नेश दादा आले, इग्नेश दादा आले, इग्नेश दादा या. कसे आहात बडी? तेव्हा कशी घेतली एक हजार सीसीची. कसं आहे गणित? नुसता काला घोडा घेतले बा आम्ही. बघ इथं पण घोडा, इथं पण घोडा, नाही काला घोडा.
चालू झाली.
हा जा घेऊन जा. लाईट खतरनाक वाटतं र, एलईडी आहेत दोन्ही पण. झाला कामच झालं आमचा आता. डिक्की आहे ना डिक्की विघ्न्या, बघ खोलून डिक्की बघ डिक्की. तुम्हाला डिक्की दाखवतो मी. कसा आहे डिक्कीचा हिसाब?
म्हणजे कशी
डिक्कीचा हिसाब कसा आहे?
नवीन गाड्यांची
खुल्लीच ना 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 आम्हाला डिक्की पण ना खोलताय. ही माग पण लाईट आहे ही ब खोलली का डिक्की? त्याने विचार ना कशी खोलतात.
परेश दादाची नवीन खरेदी.
कसं आहे गणित?
भारी आहे लाईट.
अरे पुरं पण सेम लाईट आहे. लाईटी मुलात तर घेतले ना आम्ही गाडी. आम्हाला लाईट. डिक्की कशी बोलतोय?
चाबी.
अजून किती आतमध्ये काय लॉक चालवायचं?
हा, ही डिकी पा, डिकी बघ, डिकी खतरनाक ना. इथून तर तिथं
नुसतं बॉक्स राहते बिसलरीचं.
कसलं बिसलरीचं बॉक्स ठेव तू. <laughs> खतरनाक डिकी गाडी घेतलेली आम्ही आता. आता मस्त एक जरा फोटो बिटो काढतो एक दोन. या कसा आहे गणित गाडी. ए, त्याला कुठली बटलेली पहिले रे, तिथं दाखवायला पण ना ते. ई- ई- यो यो कलामती कुठून आणले यो? यो ब ई करामत बघा, चांगलीच खोलले करामत ती.
आणि आम्ही आहे ना आम्ही आहे ना तयारी करून मगापासून बसलो आणि आम्हाला कंटाळा यायला लागला. गाईज, आमचा डॅडो अजून आला नाही. आणि माझी पिल्लू बघा कशी तयारी करून बसली बिचारी कधीपासून. आ माझ्या पिल्लू छोटूसा यो मगाचपासून तयारी करत बसलाय. मग आ मग आणि कसा दिसतंय माझा बबडू यो. ई, बबडू डॉन बबडू यो लावायची ना तर त्याच्या ओपन ओपन. हा मस्त दिसते. चिकनी चिकनी पोर माझी, चिकनी चिकनी पोर माझी, तांदूळ बल म्हणजे झिंजड बल झिंगड. आता उभा करून दाखवता आता पोऱ्या. आईच कशा दिसते माझ्या पोळ्या यो. आई नाही बसायचं. हम्म, चल. आहे ना सोनारला पोचलो आणि चालून देवला. चलो. आणि आम्ही आहे ना घरी येऊन जेवलं बिवलं नाही पा. चिटकली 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 चिटकली. ए ना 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 ना. पिल्लू नाच. आणि माझी पिल्लूची ड्रेसिंग कशी होते कमेंट मध्ये सांगा. चला माय भाऊची चालू. वा ऐ ऐ मस्त दिसतोस रे. ड्रेसिंग कशी आणि कसा कलर आला, अख्खा लुक कसला भारी वाटते. सेम पाळणवाल्यांचा पोर आहे ह्यो.
केस केस कुठे कापलं?
माताव तव केस कापला ती बघ.
बा आता कापलं का मातीवर?
सकाळचं सव्वा पाच झालंय, पालखी बघायला उठली सकाळ.
नाच नाच. ये नाचतो ना तो.